जयसिंगपुरात प्राध्यापक मारुती यादव यांचा विनोदी एकपात्री प्रयोग. Rotary Club of Green City व Rotary Club of Trade City Jaysingpur यांच्या संयुक्त विद्यमाने सर्वोत्कृष्ट ज्येष्ठ एकपात्री कलाकार पुरस्कार विजेता प्राध्यापक मारुती यादव, पुणे यांचा आनंदाची लयलूट हा तुफान विनोदी दर्जेदार मनोरंजनातून प्रबोधनाकडे नेणारा एकपात्री कार्यक्रम शनिवारी बावीस जून रोजी मर्चंट असोसिएशन, नववी गल्ली, जयसिंगपूर येथे संपन्न झाला.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे पास्ट डिस्ट्रिक्ट गव्हर्नर वासुदेव देशिंगकर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सुदर्शन कदम यांनी केलं. प्रमुख वक्ते प्राध्यापक मारुती यादव यांचा सत्कार रोटरी क्लब ट्रेड सिटीचे अध्यक्ष अभय बनजवाडे यांनी केलं व वासुदेव देशिंगकर यांचा सत्कार रोटरी ट्रेड सिटीचे सेक्रेटरी राकेश पारिक यांनी केला. प्रमुख वक्त्यांची ओळख अर्चना विभूते यांनी करून दिली. प्रमुख वक्ते प्राध्यापक मारुती यादव यांनी मनोरंजनातून समाज प्रबोधन करणारे विविध विनोदी चुटके, विनोदी कविता, शायरी आपल्या ओघवत्या भाषणशैलीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. सूत्रसंचालन व आभार प्रकाश राऊत यांनी केले. या कार्यक्रमासाठी Rotary Green City, Rotary Trade सिटीचे सदस्य व विविध मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष बिडवे, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.